पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धुळे रेल्वे स्थानक सुशोभीकरण कामाचं ऑनलाईन लोकार्पण संपन्न झालं आहे. या कार्यक्रमात पंतप्रधान मोदींनी उपस्थितांना सखोल असं मार्गदर्शन देखील केलं आहे. अमृत भारत विकास योजना अंतर्गत देशभरातील 554 रेल्वे स्थानकाचा पूर्ण विकास सुशोभीकरणासह 1500 अंडरपास कामाचं लोकार्पण करण्यात आलं आहे. त्याच माध्यमातून खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रयत्नातून धुळे रेल्वे स्थानकासाठी 9 कोटी 50 लाखाचा निधी उपलब्ध झाला असून त्याच कामं प्रगतीपथावर देखील आहेत. खासदार भामरे यांनी आपल्या भाषणात पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकास कामांचा आराखडा वाचून दाखविला आहे. तसेच येत्या 6 महिन्यात धुळे ते पुणे रेल्वे सुरू करणार असल्याची देखील घोषणा त्यांनी याप्रसंगी केली आहे.
महाराष्ट्रात सुद्धा सगळीकडे रेल्वे मार्गाचं इलेक्ट्रिफिकेशन, सगळ्या रेल्वे स्टेशनचं नूतनीकरण, अनेक ठिकाणी अंडरपास, ओव्हरब्रिज आणि म्हणून मोदी साहेबांच्या सातत्याने इन्फ्रास्ट्रक्चरवर सगळ्यात जास्त जोर होता आणि आहे. 9 कोटी 43 लाख रुपये मिळालेत आणि आज आपण सगळीकडे ते काम बघताय. धुळे स्टेशनचं सुद्धा धुळे ते चाळीसगाव पूर्ण इलेक्ट्रिफिकेशन झालेलं आहे आणि 3 मेमू ट्रेन चालू झालेल्या आहेत. आपल्या सगळ्यांच्या आग्रहाने की धुळे मुंबईसाठी आधी ज्या 2 बोग्या सुरू होत्या त्या बोग्या सुरू करा असा आपला सगळ्यांचा आग्रह होता, परंतु 2 बोग्यात नव्हे, एक संपूर्ण 18 डब्याची ट्रेन आपण चालू केलेली आहे आणि ते आता परमनंट आहे. आणि धुळे ते मुंबई बहुतांशी लोकांना जे टायमिंग आहे ते आवडतं आहे, पण लोकांचा आग्रह असेल तर येणाऱ्या काळात आपण रात्रीची सुद्धा ट्रेन सुरू करू. आग्रह आहे की धुळे पुणे ही सुरू करा. तर आपल्याला निश्चित सांगू इच्छितो, येणाऱ्या 5-6 महिन्याच्या काळात धुळे पुणे सुद्धा 18 डब्याची एक ट्रेन सुरू होईल. त्यात आम्ही यशस्वी झालो. त्याच्यात धुळे रेल्वे स्टेशनचं नूतनीकरणाचं 9 कोटी 49 लाख आपण सांगितलेलंच आहे. धुळे चाळीसगाव या ट्रॅकमध्ये 50 गेटवर RUB म्हणजे अंडरपास आपण मंजूर करून घेतलेत आणि ते पूर्णही झालेत. त्याच्यासाठी 64 कोटी रुपये मिळवले.
यावेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी नगरसेवक हिरामन गवडी, माजी स्थायी समिती सभापती शीतल नवले यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि धुळे जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महासंस्कृती महाउत्सवाचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं आहे. यावेळी स्थानिक कलावंतांनी विविध कला प्रकार सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. देशाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त महासंस्कृती महाउत्सवाचे राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आयोजन करण्यात येत आहे. धुळे शहरातील पोलीस कवायत मैदानावर 5 दिवस चालणाऱ्या या महासंस्कृती महोत्सवाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनव गोयल आणि विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आलं आहे. या महोत्सवात स्थानिक कलावंतासह मुंबईतील सिनेनाट्य क्षेत्रातील कलावंतांच्या वतीनं विविध कलाप्रकार सादरही करण्यात आले आहेत. यासोबतच महाउत्सवात बचत गट, शिवकालीन शस्त्र प्रदर्शन, विविध चित्रांचे प्रदर्शन, पुस्तक प्रदर्शन असे भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी स्थानिक विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करीत या महोत्सवाची सुरुवात केली. शालेय विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विषयी माहिती व्हावी तसेच यातून कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
धुळे जिल्ह्यात आपला महासंस्कृती महोत्सव सुरू झालेला आहे. त्याची सुरुवात ग्रंथ दिंडी काढून आपण सकाळी 9 वाजता केलेली आहे आणि त्याचं उद्घाटन आता 10:30 वाजता पोलीस कवायत मैदान या ठिकाणी होणार आहे. 5 दिवसाचा हे महोत्सव आहे आणि दररोज सकाळी संध्याकाळी विविध कार्यक्रम आहे. विशेष आकर्षण म्हणून दररोज संध्याकाळी 7:30 वाजता सेलिब्रिटी शोज आहे. त्याच्यामध्ये आज महाराष्ट्राची हास्य यात्रा आहे. उद्या आयुष्यावर काही बोलूया या कार्यक्रमाचा प्रबोधन आहे. परवा संताची वारीचा कार्यक्रम आहे. 29 तारखेला पण एक कार्यक्रम आणि 1 तारखेला गझल संध्या, ज्याच्यामध्ये श्री भीमराव पांचाल आणि त्यांची टीम आहे. असे विविध आकर्षक कार्यक्रम आहेत. दिवसभरातही लोकल कलाकार आपले धुळे जिल्ह्याचे, ज्याच्यामध्ये आदिवासी पारंपरिक आपली जे आहे शिवकालीन शस्त्र दालन, हस्तकला दालन, बचत गटांचे स्टॉल्स, असे सर्वांचं प्रदर्शन आपण त्या ठिकाणी लावणार आहोत. माझी सर्व धुळेकरांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त या महोत्सवामध्ये सहभागी व्हा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शिंदखेड्यातील विविध प्रलंबित प्रश्नासंदर्भात शानाभाऊ सोनवणे व जिल्हा परिषद सदस्या सुनीता सोनवणे यांच्या नेतृत्वात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाला कुलूप टोकून ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. त्यांनी केलेल्या आंदोलनाच्या विरोधात जिल्हा परिषदेतील अधिकारी वर्ग चांगलेच आक्रमक झाले असून जिल्हा परिषदेतील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर काळ्या फिती लावून निषेध नोंदवण्यात आला आहे. तर याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे.
मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाला कुलूप लावण्यात आलं आणि विशेष म्हणजे ते शासकीय कर्मचारी होते, तर त्या बाबतीत ॲज अ मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा प्रमुख आहे, त्यांच्या दालनाला कुलूप लागल्यामुळे इतरही कर्मचाऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. त्याबद्दल थोडा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व कर्मचारी एकजुटीने जमलो आहे.
थोडक्यात घटना.
घटनेमध्ये पार्श्वभूमी जर पाहिली तर तिथं विद्यार्थ्यांना म्हणजे लहान मुलांना इथं बोलवण्यात आलं आणि कुलूप लावण्यात आलं आणि प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी किंवा मतं व्यक्त करण्यात आली. ते आपल्या लोकशाहीच्या याला धरून नाही, सनदशीर मार्गाने जर केलं तर योग्य होईल. आम्ही मग सनदशीर मार्गाने आमचा निषेध व्यक्त करत आहोत.
बरं साहेब, त्यांनी
ते दखल घेतलेलीच होती, ते पर्यायी शिक्षण व्यवस्था म्हणजे दिलेलीच होती. काही कारणास्तव ते शिक्षक तिथं रुजू झाले नाही. पर्यायी, कारण शेवटी आम्ही नियमाव्यतिरिक्त काही जाऊन पलीकडे जाऊन काम करू शकत नाही.
आणि जे शिक्षक
आहे त्यांच्यावर कडक कारवाई, जे शासनाच्या नियमाचा भंग करतात त्याच्यावर प्रशासन हे कारवाई करतात ते शंका नाही.
याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा ग्रामीण विभाग यंत्रणेचे प्रकल्प संचालक BA Bote, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब अकलाडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणेश मोरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी स्वरांजली पिंगळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हेमंत मधाने, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मुकेश ठाकूर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी मनीष पवार, लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता AC Patil, कृषी विकास अधिकारी कावेरी राजपूत, दिनेश महाले, वनराज पाटील यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. साक्री तालुक्यातील शेंदवड येथे तरुणाचा गळफास दाबून खून करण्यात आल्याचं उघडकीस आल्यानं एका विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशोक सखाराम गायकवाड, राहणार शेंदवड, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांनी साक्री पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यात म्हटले आहे की आरोपी सुनील धुडकू चौरे, राहणार शेंदवड, तालुका साक्री, जिल्हा धुळे, हल्ली मुक्काम हिरहोम नगर, पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे हा कोणत्या तरी मुलीसोबत फिरत आहे असे मयत चंदू सखाराम गायकवाड, राहणार शेंदवड, तालुका साक्री यांनी बहीण रेखा सुनील चौरे हिला सांगितले होते. त्यावरून त्याची बहीण व पाहुणे दोघा पती पत्नीत शाब्दिक वाद होता.
खरे खोटे करण्यासाठी मयत चंदू गायकवाड याला फोन करून बोलवले होते. त्या गोष्टीवरून आरोपी सुनील दुडकू चौरे यास राग आल्यानं त्याने चंदू गायकवाड याला हाताबुक्क्यांनी मारहाण केली. हाताने गळा दाबून त्याला जीवे ठार मारले आहे. ही घटना दिनांक 24 फेब्रुवारी रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास शेंदवड येथील रेश्मा भिका गायकवाड यांच्या घरासमोरील अंगणात घडली. या प्रकरणी साक्री पोलीस ठाण्यात दिनांक 25 फेब्रुवारी रोजी आरोपी सुनील चौरे याच्या विरोधात भांदवी कलम 302, 323, 504 अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. तर तपास पोलीस करीत आहे. आरोपीस तात्काळ अटक करून कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
धर्मीबाई रेसमा गायकवाड, शेंदवड.
मयत आहे ती.
नाही, मयतची आहे पण आहे आणि ती आरोपीची सासू पण आहे.
हा ना.
हां, बोला.
तो वना तो पोऱ्या बोना आणि तो मना जवाई बोना. त्यांनी गोगा दडपी धरा समज आणि लगेच जोपर्यंत त्यानं जीव होता तो दडपी धरणार सोडी देईन आणि पळी पडला.
धरणार कोण?
धरणार कोण होता? सुनीलच होता.
सुनील हो.
चौरे. गरमशेव.
ग्रामसेवक.
जगन पवार.
जगन पवार.
हा.
ज्याला म्हणजे बाजू बाजू कर दे अशा याला.
जगन
पवार, जगन नारायण पवार.
हां, त्यांनी दोन्हीच धरला होता.
दोन्हीशी धरे. आणि रेखा
सुनील चौरे.
सरपंच दिलीप सरपंचानी बोलवलेलं.
आता जाता बी नाही आणि अशा गोष्टी होत्यात बी नाही आणि
कोणी फोन केला होता?
रेखा सरपंच, जो कोणी करणार ना माना नवरा ना.
शेंदवड सरपंच आहे सांग ना.
शेंदवडनी सरपंच जी माना नवरानं खून करणार ना त्यांनी बायको आणि तो बी ग्रामसेवक. ग्रामसेवक असून जर दुसरा माणूसला खून करावायचा का असला ग्रामसेवक? जशा माना नवराला मारा तशाच त्याला सुळपाशी सरकारने देवालाच पाहिजे. माना येवाल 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 पोऱ्यात ये साला न्याय कोण देईल? आता मग कोणी दारपली जाऊ, माना नवरा अशा वय घ्या, मला मला कोणातरी आधार हो का? आणि ती बी सरपंच बाई.
येवाशिवाय आम्ही पिरेतला हात लावणार नाही.
सरपंच बाई पळी जायला.
ती स्वतः दवाखाना मला यायला रातला.
सरपंच बाई घरी राहतो दुसरा माणूसला आणि तिना नवरा जर माणूसला जर गळा दाबा होया तो कसला न्याय?
प्रेत वय
तीनच भाऊ आहे सांग.
तेना माना नवरा ना बाऊसला दुसरा माणूस घरी राखणार, सरपंच बाई बी दर राखणी आणि तो सुनील चौरे, सुनील चौरे आणि माना नवराला मारा, याला सरकारने सूळ फाशी द्यायलाच पाहिजे आणि मला न्याय मिळालाच पाहिजे.
हे सुनील चौधरी कोण होता?
सुनील चौरे.
कोण होता हे सुनील चौरे?
ग्रामसेवक सांगा.
ग्रामसेवक.
तुमचा गावाचा ग्रामसेवक आहे का?
नाही.
वारसा.
वारसा ग्रामसेवक.
म्हणजे
शेंदवड गाव नाही सांग.
शेंदवड गाव.
त्यांनी फोन करून बोलवला होता का?
नाही, त्याची मिसेस.
त्यांनी मिसेसने बोलवला होता.
हा.
आमच्या माझ्या कानावर ऐकलं होतं, तिने फोन केलं, चंदूबुवा घरी ये. तर हा घरी गेला आणि घरी गेल्यावर हे अशा गोष्टी झाल्या. तर मग दोघं माणसांनी मिळूनच केलं ना हे सगळं.
माझं मुलांचं कोण विचार करणार आहे आता? रस्त्यावर जातील तरी त्यांना भीक सुद्धा कोणी द्यायला तयार नाही राहणार.
आता आपल्याला काय बोलायचं आहे सरकारला?
सरकारला एवढीच विनंती आहे की दोघांना सुळफाशी द्यावी आणि मला न्याय मिळावा.
आता जो सरकारना पहिला बी एक केस वयल होती 18 मा. 18 मा जी केस वयल होती, त्या तो रिपोर्ट बी दिलेला नाही. येशीच करेल होती सुद्धा.
येशी म्हणजे सुनील चौरे.
पिंपानेर ना पोलीस स्टेशन कधीच गरीब घराण्याला कधीच न्याय मिळत नाही.
ते पोलिसांनी तर त्यांना अटक केली आहे ना?
अटक केली आहे. प्रेत इथून गेल्यावर त्यांना सोडून देतील पोलीस स्टेशन.
नाही, अशा
पैसे दाबले गेले तिथं.
हो, फक्त त्यांना संरक्षणासाठी.
संरक्षणासाठी पोलीस स्टेशनला तिथं जमा झालेत ते. इथून प्रेत गेले ना घरी, तर ते तिथून सुटून येतील.
जो 18 मा
मार मिळू नये, मार मिळू नये म्हणून त्याला तिथं सुरक्षित ठेवलंय.
तो माझा भाऊ होता, मला या लोकांनी पकडले नसते तर माझा भाऊचा जीव गेले नसते.
मग कोकणीमध्ये बोल.
लोक त्या कोण तुला पकडणार त्याचं नाव
रेखा चौरे आणि जगन पवार मला हे धरतात नाही तर मला भाऊचा जीव जाता नाही. त्यांनी डायरेक्ट अशा गळा धरीसनी डायरेक्ट पाडी दिला आणि डायरेक्ट पळी घेत त्या सोडीसनी.
प्रतिनिधी साकिब सय्यद, Maza Maharashtra News, पिंपळनेर. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विभाजनानंतर निवडणूक आयोगानं राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला तुतारी चिन्ह दिल्यानं धुळ्यात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातर्फे जुन्या महानगरपालिका चौकात तुतारी वाजवून फटाक्यांची आतषबाजी करत पेढेबरोबर जल्लोष साजरा करण्यात आला आहे. यावेळी शरद पवार साहेबांचा विजय असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो आदी घोषणाने परिसर चांगला दणाणून गेला होता. निवडणूक आयोगानं भाजपाच्या दबावाखाली येऊन राष्ट्रवादी पक्ष व चिन्ह गद्दारांना दिला असून आगामी काळात कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तुतारी हे चिन्ह घराघरात पोहोचवण्याचं काम केलं जाणार असल्याचा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी व्यक्त केला आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाला निवडणूक आयोगाने अतिशय शुभ आणि चांगलं तुतारी हे निवडणूक चिन्ह दिलं. त्या संदर्भामध्ये धुळे शहरातील कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जल्लोष साजरा केलेला आहे. निवडणूक आयोगाने भाजपाच्या दबावाखाली येऊन हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह आणि पक्ष हा गद्दारांना दिला, परंतु आज नीतीचा खेळ बघा की अतिशय पवित्र मानलं जाणारं तुतारी हे चिन्ह या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पवित्र मानलं गेलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळामध्ये मावळ्यांनी अन्यायाविरोधामध्ये तुतारी फुंकून या ठिकाणी नवीन स्वराज्याची स्थापना केली. हा मुख्य उद्देश घेऊन आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने या ठिकाणी जल्लोष केलेला आहे आणि आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी संपूर्ण जिल्ह्यामध्ये घरापर्यंत, प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत हे चिन्ह या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचेल आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विजय संपादन करेल असं या ठिकाणी आम्ही आश्वासन देतो.
याप्रसंगी शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष रणजित राजे भोसले, नंदू एलमामे, राजेंद्र चौधरी, भोला सैंदाने, दीपक जगताप, कुणाल वाघ, विशाल पाटील, रामेश्वर साबळे, शकिला बक्ष यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. प्रभाग क्रमांक 7 मधील महात्मा ज्योतिबा फुलेनगर, महालेनगर, समतानगर येथील अतिक्रमित घरे नियमानुकूल करा या मागणीकरिता फुलेनगर महालेनगर नियमानुकूल समितीच्या वतीनं क्युमाइन क्लब येथे बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. मनपा प्रशासनाला वेळोवेळी निवेदन, आंदोलन व तक्रारी करूनही दखल न घेतल्यानं समितीच्या वतीनं उपोषणाला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. मनपा प्रशासनाने लवकरात लवकर सदरचा प्रश्न सोडवावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
मी सुरेश अंबरनाथ लोंढे, महात्मा ज्योतिबा फुले नगर, महाले नगर आणि समतानगर रेग्युलाइज होण्यासंदर्भात समितीचा अध्यक्ष या नात्याने गेल्या 3 वर्षापासून पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत झोपडपट्ट्या ॲक्ट, अतिक्रमण झोपडपट्ट्या ह्या रेग्युलाइज व्हाव्यात याच्यासाठी गव्हर्नमेंट, केंद्र सरकार आणि राज्य सरकारने GR काढलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी आजपर्यंत होत नाही. आम्ही गेल्या 3 वर्षापासून प्रस्ताव टाकून आमच्या जवळजवळ 75% कामं महानगरपालिकेमार्फत आम्ही बळजबरीने करून घेतलेले आहेत, परंतु आजपर्यंत सातबारा उतारा रेग्युलाइज होण्यासाठी जे आम्ही धडपडत आहोत गेल्या 3 वर्षापासून, ते आजपर्यंत होत नाही. आणि म्हणून मध्यस्थी दोनदा आम्ही उपोषणाला बसलो. आमच्या फुलेनगर, महालेनगर आणि समतानगरमधील वासी सगळे उपोषणाला बसले होते, परंतु यावेळेस बी सर्वजण येणार आहेत, येत आहेत, कारण हे बेमुदत उपोषण आहे. इथून आजपासून पुढे बेमुदत उपोषण राहील. ते जोपर्यंत नगरपालिका आम्हाला ठोस असं आश्वासन देत नाही तोपर्यंत हे उपोषण कायम राहील. आणि रेग्युलाइज म्हणजे सातबारा घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही अशी आमची या ठिकाणी हे झालेली आहे. आणि 2-4 दिवस 5 दिवस आम्ही बसणार, त्यानंतरही जर नाही झालं तर 5 दिवसानंतर आमरण उपोषणाला नगरपालिकेच्या विरुद्ध आणि या प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही बसणार, याची आपण काळजी घ्यावी हीच विनंती.
याप्रसंगी सुरेश लोंढे, लक्ष्मण खैरनार, रविराज सोनार यांच्यासह समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. पिंपळनेर शहरात यंग एज्युकेशन फाउंडेशन तर्फे शैक्षणिक प्रेरणा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. साजिद पटेल मोटिवेशनल स्पीकर यांनी विद्यार्थी पालक यांच्या शैक्षणिक बाबतीत मार्गदर्शन केलं आहे. शिक्षण सर्वात शक्तिशाली हत्यार आहे, त्याचा उपयोग आपण जग बदलण्यासाठी करू शकतो. या प्रकारे विद्यार्थी व पालक यांना मोलाचे त्यांनी मार्गदर्शनही केलं आहे. Sajid Patel motivational speaker, American Psychology Association member आहेत. तर 11 वर्षात हजारो विद्यार्थ्यांना, सिव्हिल ऑफिसर तसेच शिक्षक यांना त्यांनी मोटिवेटही केलं आहे.
दोस्तों, मेरा नाम है साजिद पटेल और मैं महाराष्ट्र के धुलिया डिस्ट्रिक्ट शिवपुर शहर से बिलोंग करता हूँ. I am a psychologist और मैंने ह्यूमन रिसोर्स में एमबीए भी कंप्लीट किया है. आज मैं आपके पिंपळनेर शहर में आया था, जहाँ पर यंग एजुकेशन फाउंडेशन की तरफ से एक स्टूडेंट्स पेरेंट्स के लिए कॉमन प्रोग्राम रखा गया था, जिसमें हमने पेरेंट्स को और स्टूडेंट्स को बताया कि एजुकेशन आज के लिए कितना ज़रूरी है और अगर आप एजुकेशन का दामन थाम लेते हो, एजुकेशन के अंदर कूद पड़ते हो, तो ये एजुकेशन की जो लहर है ये आपको आने वाले फ्यूचर में कितना ज़्यादा आपका फ्यूचर ब्राइट बना सकती है, आपको आगे पहुंचा सकती है. ये सारी बातें हमने सेशन में बताई है. ये सेशन जिन लोगों ने ऑर्गेनाइज किया था, यंग एजुकेशन फाउंडेशन, इन सभी लोगों का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और जितने लोगों ने मेहनत की है इस काम को अंजाम देने के लिए, उन सब का मैं दिल से शुक्रिया करता हूँ.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आयाज शेख, प्रोफेसर हसीम शेख, मुक्ती इम्रान यावेळी उपस्थित होते. तसेच यंग एज्युकेशन फाउंडेशन यांनी कार्यक्रम आयोजित केला होता. तर या सर्वांच्या मदतीने हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. साकिब सय्यद, Maza Maharashtra News, पिंपळनेर.